अवकाळी पावसाने जालना जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत. पावसामुळे आंबिया बहाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान. द्रोणागिरी पर्वत आणि मंदिराचे रक्षण करून सागरी महामार्ग उभारण्याची करंजा ग्रामस्थांची मागणी. रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये नवी मुंबईतील एकाच कुटुंबातील चौघांचा बुडून मृत्यू. बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळ्यात नाग दिवाळीला संपन्न झाला कडीचा भंडार. ऐतिहासिक रूढी परंपरा आजही कायम. जालन्याच्या हसनाबाद इथं दाट धुक्यामुळे रब्बी पिके धोक्यात, जिल्ह्यातील शेतकरी चिंतेत. विदर्भातील नामवंत संत श्री अच्युत महाराज यांचे जन्मशताब्दी समारोपीय उत्सवाला अमरावतीच्या शेंदुरजना बाजार येथे आजपासून प्रारंभ. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात साकारले संविधान शिल्प. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या संकल्पनेतून विद्यापीठाचा विशेष पुढाकार. भिवंडी तालुक्यातील वळपाडा परिसरात ग्लोबल कॉम्प्लेक्समधील भंगाराच्या गोदामाला आग. आगीचं कारण अस्पष्ट. आणि रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात महाड.